आपण पाहत आहात Super fast 24 tass न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
मागच्या 6 महिन्यापासून मला भारतीय जनता पार्टी जिल्हा महानगरचं काम करण्याची संधी मिळाली. आदरणीय नरेंद्र मोदी, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर विश्वास ठेवून आज परभणी शहर महानगरपालिकेमध्ये आज लोकांची खूप मोठी आशा लागलेली आहे की येणाऱ्या महानगरपालिकेच्या काळामध्ये परभणी जी विकासापासून वंचित राहिलेली आहे, याचाच परिचय आपल्याला या प्रवेशातून म्हणा, या नियुक्तीमधून मिळत आहे. येणाऱ्या काळामध्ये परभणी महानगरपालिका हे आमचं एक ध्येय आहे की येणाऱ्या काळामध्ये परभणी महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा आम्ही फडकणार आहोत. आणि आज मागच्या 30 वर्षापासून परभणीची जनता ही गृहीत धरल्या जायची, याच्या अनुषंगाने या दोघांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून परभणी महानगरपालिकेवर लोकांनी खूप असा विश्वास भाजप पक्षावर ठेवलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चित महानगरपालिकेच्या अनुषंगाने परभणी शहरासाठी चांगले दिवस येतील ही अपेक्षा व्यक्त करून लोक स्वतःहून पदासाठी मागणी करत आहेत आणि लोकांमध्ये आज वेगळा प्रकारचा आनंद आहे की येणाऱ्या काळामध्ये <clears throat> परभणीचा विकास होण्यासाठी भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही असं लोकांना वाटते.
भाऊ, मोठ्या
सुरुवातीपासूनच आपल्याला सांगू इच्छितो की <clears throat> secular राजकारण करणं हे आपल्या परभणीकरांच्या हिताचं आहे. येणाऱ्या काळामध्ये जर बघितलं तर अल्पसंख्याक असेल, अवकाफ बोर्ड असेल, हे सगळी खाती भाजपकडे आहेत आणि नगरविकास खातेही राज्यमंत्रीपद आपल्याकडे आहे. बरेचसे लोक आता ह्या सगळ्या राजकारणाला कंटाळलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये परभणीला विकास पाहिजे, त्याच्यामुळं आम्ही हिंदू मुस्लिम असा कुठल्याही पद्धतीचा भेदभाव न करता सर्व धर्म समभाव या अनुषंगानेच आम्ही ह्या इलेक्शनला पुढे जाणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेमध्ये लाडकी बहीण असेल किंवा विविध विकास कामाच्या जोरावरच आम्ही हे इलेक्शन लढवणार आहोत आणि म्हणूनच अल्पसंख्याक असतील, सगळ्या समाजातले लोक भाजपची साथ देत आहेत.
काँग्रेस.
आम्ही सुरुवातीपासूनच परभणी शहराची पंचसूत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सामोरं जात आहोत. सगळ्यात महत्त्वाचा परभणी शहराचा विषय आहे की अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम, त्यानंतर परभणी शहर संपूर्ण डांबरीकरण किंवा काँक्रिटीकरण आणि एक दिवस आड परभणीकरांना शुद्ध पाणी, राजगोपालचारीच्या धर्तीवर दुसरं एक मोठं गार्डन परभणीत असायला पाहिजे असा एक आमचा मानस आहे. आणि येणाऱ्या काळात केंद्रामध्ये राज्य केंद्रामध्ये सरकार आहे, राज्यामध्ये सरकार आहे, पालकमंत्री आपले हक्काचे आहेत. ही संधी परभणीकरांनी दवडू नये. येणाऱ्या काळात ते 4 वर्ष परभणीकरांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत की जेणेकरून हे परभणीचा 30-35 वर्षाकालचा बॅकलॉग आहे तो भरून काढण्यासाठी येणाऱ्या काळात निश्चित आपल्याला सगळं बाजूला ठेवून भाजपची साथ कशी देता येईल हे परभणीकरांची खरी कसोटी आहे.
शेवटचा.
एक संघ राहून परभणीच्या विकासासाठी भाजपला साथ देणं हा एकच पर्याय आता जनतेपुढे आहे. बरेचसे जवळपास केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, 250च्या वर स्कीम्स चालू आहेत, त्याचा लाभ वेळोवेळी लोक घेत आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये परभणीचा विकास होण्यासाठी, परभणीमध्ये भाजप सशक्त करण्यासाठी आणि परभणीचा सर्वांगीण विकास करण्यासाठी भाजपच पर्याय आहे. म्हणून येणाऱ्या काळात निश्चित लोक आम्हाला संधी देतील अशी अपेक्षा आहे.
शेवटचा प्रश्न.
मागच्या 2 महिन्यापासून सगळ्या पदाधिकारी असतील, फादर बॉडी असेल, मोर्चे असतील, 7 मोर्चे आहेत, युवा मोर्चा आहे, ह्या सगळ्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी झाल्या होत्या. त्या राज्य शासनाकडे, प्रदेशाध्यक्षाकडे पाठवल्या होत्या, त्यांनी कन्फर्म केल्या, पण नगरपालिकेचे इलेक्शन असल्यामुळं त्या रखडल्या होत्या. अनायसे आता महानगरपालिकेचे इलेक्शन येत आहेत, म्हणून त्या अनुषंगाने आम्ही ह्या सगळ्या नियुक्त्या करून त्यांना पदनियुक्ती दिलेली आहे. येणाऱ्या काळात सगळं आम्ही भाजप कोर टीम, सगळे पदाधिकारी मिळून आम्ही निश्चित महानगरपालिकेसाठी काम करू. त्या अनुषंगाने हा कार्यक्रम आम्ही घेतला होता.